ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, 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 ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. गेले 3 दिवस झाले आम्ही निसर्गाच्या सान्निध्यात आसन, प्राणायाम, योग्य आहार कोणता, कसा घ्यायचा, किती घ्यायचा याचं मार्गदर्शन आचार्य नारायण गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने खूप अप्रतिम असं आनंदात घेत आहोत. आणि त्या अंतर्गतच आज आम्ही त्यांच्या आश्रमाच्या शेजारीच असलेल्या डोंगरावर फिरायला आलो आहोत. आणि हा अनुभव खूप अप्रतिम असा अनुभव आहे, सर्वांनी घ्यावा असा अनुभव आहे. किती छान निसर्ग आहे पहा, सूर्य मावळतीला जात आहे, हा डोंगर आहे. हे आमच्याबरोबर पंढरपूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई अशा ठिकाणाहून आलेले सर्व साधक आहेत. आणि आम्ही सर्वजण मिळून हे प्राणायाम, आसन हे करत आहोत. त्या अंतर्गतच आज आम्ही एका डोंगरावर छान फिरायला आहोत. तुकोबारायांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुसुरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, असं म्हटलेलं आहे. तेव्हा घर बसल्या सर्वांनी हा आनंद घ्या. खूप सुंदर असं वातावरण आहे. सर्वांनी हा आसन प्राणायाम चा आनंद वर्षातून एकदा तरी घेतलाच पाहिजे. हे 7 दिवसांचं शिबिर आहे, निवासी शिबिर आहे. तेव्हा या निवासी शिबिरामध्ये आम्ही सर्वजण एका घरातले असल्यासारखं आम्ही सर्वजण राहत आहोत. बिग बॉस तर कुणीही पाहतं, कुणीही राहतं बिग बॉसमध्ये, पण हे आमचं बिग बॉसपेक्षाही खूप छान असं घर. तर तेव्हा सर्वांनी घर बसल्या हा आनंद घ्या. ज्ञानोबाया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, माझ्या तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
रेकॉर्डिंग करा. शिंदे साहेब. तुम्ही म्हणताय तसं आम्ही ठरवलं.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
माणसं आपण सांभाळली चांगल्या पद्धतीने.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
लय वाईट झालं राव मग. महाराज की जय. काय नाही, आता डोंगर खाली उतरतोय, पाऊस नाही, काय नाही, काय नाही.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
होय, तर फडफडीत आहे समजा, समजा फडफडीत आहे, फडफडीत आहे म्हणलं समजा काय नाही.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
मरले टोकाला गेलतो. हा, आता उतरती दोघा समजा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आम्ही जे योग शिबिरामध्ये आम्ही सर्वजण आलो आहोत, तर या योग शिबिरामध्ये आम्हाला 3च दिवसात खूप छान असा रिझल्ट आला. काही जणांचे हिमोग्लोबिन कमी झाले होते, त्यांचं हिमोग्लोबिन सर्व ठीक झालं. माझा अनुभव सांगतो तुम्हाला, माझी शुगर 3 दिवसामध्येच नॉर्मल आली. अशी अनेक जणांची शुगर नॉर्मल झाली, काही जणांची बाउंड्रीवर आली, काही जणांचं
पुढे या सगळेजण, पुढे या.
3 दिवसामध्येच 4 किलो 2 किलो असं वजन कमी झालं.
पुरुष मंडळी इकडं, महिला मंडळी.
हे
नाही, त्यांना सांगितलंय सगळ्यांचा निबंध लिहून या.
नारायण गुरुजी आहेत, हेच आम्हाला सर्वजणांना मार्गदर्शन करतात. खूप सुंदर असं मार्गदर्शन करतात ते.
सगळ्यांचा सेल्फी घ्या नंतर.
सगळ्यांचा ग्रुप फोटो काढा.
अशी धुमाळ सरांची अपेक्षा आहे.
आणि युट्यूबला पाठवा, सगळे हरवले तुम्ही.
त्यांचा 25 वर्षाचा अनुभव आहे, 25 वर्षाचा अनुभव आहे त्यांचा.
ओके. आता हे जे तुम्ही आता निसर्ग वर्णन लिहिलेलं आहे, निसर्गाशी जे काय तुम्ही संवाद साधलेला आहे तो लिहून काढलाय, तो इथं प्रत्येकानं पुढे येऊन वाचून दाखवायचा. ज्यांनी लिहिलं नसेल त्यांनी तोंडी बोललं तरी चालेल. चला, अगोदर लिहिलंय तरी सुरुवात करा. वकील साहेब तुम्ही लिहिलंय, या.
यांनी पण लिहिलंय.
आमच्या मार्फत तिघा चौघांना दिले.
इकडे या.
सरांचा खूपच छान झालेला आहे.
जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
प्रातकाल हा विशाल भूधर सुंदर कवी केशवसुतांच्या या ओळींचा अर्थ कुणाला कसाही प्रतीत हो, हजारो ऋषीमुनींच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या या नरंदी येथील तपोभूमी धरतीच्या सौंदर्याचा आज एक वेगळाच आविष्कार पाहायला मिळत आहे. इथे आल्यावर हिरवे हिरवे गारगारीचे हरित फुलांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी खेळत होती, हे गीत गुणगुणल्याशिवाय राहत नाही. हिरवीगार झाडी, सूर्यास्ताची वेळ, सूर्यदेव आपल्या लाडक्या प्रेयसीला म्हणजे धरतीला गुड बाय, उद्या लवकर येतो असे सांगून निरोप देत होता. शांत हताश झालेली धरती एक वेगळ्याच रूपात दिसत होती. आजूबाजूला दिसणारी छोटी छोटी गावे धरती मातेच्या अंगणात घातलेल्या रांगोळीचे ठिपके वाटत होते. हिरवी पिवळी फुले धरती मातेच्या वस्त्रावरील सुंदर नक्षीकाम असल्याचे भासत होते. दूर डोंगरावरील नीरव शांतता, अधूनमधून पक्ष्यांचा मंजूळ आवाज धरती मातेच्या सौंदर्यात अधिकच भर घालत होता. आकाशात दाटलेले ढग ओसंडून वाहण्याच्या तयारीत होते, परंतु लाडकी धरती माता त्यांना डोळ्यात सांजवेळी आणू नकोस पाणी असं गहिवरून सांगत होती. दूरवर दिसणारी वारणा नदी धरती मातेच्या गळ्यात घातलेला मोत्याचा हार वाटत होती. पुढे दिसणारा अश्वत्थामाचा बाहुबली डोंगर सत्य अहिंसेची आठवण ठेवून शांततेत जगा असे जगाला निक्षून सांगत होता. धरतीचे अजब सौंदर्य पाहून म्हणावेसे वाटते, समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडिते, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. जय गुरु.
खूप छान.
क्या बात है, जबरदस्त
ए, सगळ्यांना जोरात टाळ्या वाजवा की राव. हा,
जबरदस्त.
त्या डोंगराला सुद्धा अभिमान वाटला असेल की माझ्याकडे अशी सुद्धा लोक येत आहेत.
आपल्याला जमत नाही, निदान दुसऱ्याला प्रोत्साहित करा.
चला पुढं कोणी दिलं या महिला मंडळी?